विजय शंकर घाटगे वयवर्ष सेहेचाळीस यांचे आकस्मिक दुःखद निधन. श्री नागोजीराव पाटणकर विद्यालय कोल्हापूर येथील सहाय्यक शिक्षक परसराम घाटगे सर यांचे ते लहान बंधू होते. विजय शंकर घाटगे यांचे मुतनाळ तालुका गडहिंग्लज या त्यांच्या मूळगावी शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी आकस्मिक निधन झाले. विजय घाटगे होतकूर, प्रामाणिक व मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांचा परिवार मोठा आहे. ते गावातील प्रतिष्ठित नागरिक होते. भाजीपाला व्यवसायात त्यांचा हातखंडा होता. त्यांच्या मागे आई, पत्नी, मुलगा, मुलगी, दोन भाऊ, पुतणे असा मोठा परिवार आहे. उत्तर कार्य बुधवारी बारा मार्चला मुतनाळ या गावी आहे. प्रतिनिधी युवराज गायकवाड, गडहिंग्लज.